नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा चीज गार्लिक डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, पाव कप बेसन, बटर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक किसून घेतलेल्या आहेत, 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 2 चीज क्यूब, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून चिली फ्लेक्स आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये बारीक रवा काढून घेऊया. यामध्येच बेसन आणि चवीपुरतं मीठ काढून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मीडियम अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. हे बघा, 1 कप पाणी यामध्ये टाकून याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्येच आपण जो लिंबाचा रस घेतलेला तो सुद्धा काढून घेऊया, मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी हे बॅटर आपल्याला असंच झाकून बाजूला ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. इथे आपलं बॅटर तयार आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. गॅसवरती मी एक तवा कडकडीत गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपण थोडंसं बॅटर टाकून घेऊया आणि आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपण डोसा पसरवून घेऊया. हे बघा, डोसा पसरवून झालेला आहे. वरतून मी थोडंसं बटर लावून घेते. गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आपल्याला. यावरतीच आपण किसून घेतलेला लसूण घालून घेऊया. चीज क्यूब जे घेतलेला आहे ते आपण यावरती या प्रकारे किसून घालूया.
थोडंसं चिली फ्लेक्स, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडंसं मीठ असं स्प्रिंकल करून घेऊया आणि छान कुरकुरीत होऊ देऊया. हे बघा, वरचं चीज पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे आणि आपला डोसा आपल्याला पलटवायचा नाहीये, एकाच बाजूने असाच शिजवून घ्यायचा आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला चीज garlic dosa बनवून तयार झालेला आहे. झटपट नाश्त्यासाठी काहीतरी उत्तम बनवायचं असेल तर आजची recipe ही तुमच्यासाठीच आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.